आंदोलन करेल, याला सर्वस्व जिम्मेदार प्रशासन असेल. उद्या होणाऱ्या हानीला किंवा उद्या होणाऱ्या कुठल्याही घटनेला आम्ही जबाबदार राहणार नाहीये. कुठल्याही गोष्टीचा एक अंत असतो. गेली एक वर्षभर झालं काय चाललं या ठिकाणी? माणसावरती माणसं घालण्याचं काम तुम्ही दोघं तिघं जर करत असाल तर आता समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय आता समाज या ठिकाणी
नगर पोलीस ठाण्यामध्ये आलेले आहात, काय मागण्या आहेत, काय सांगा?
आम्ही आमच्या नेत्यावर जी यांनी बिनबुडाचे आरोप केले, विनाकारण त्यांचा सबंध नसताना त्यांची नावं घेऊन ज्यांनी ज्यांनी काही कारवाई केली त्यांच्यावर कारवाई होऊ दे ना हो. ज्यांनी ज्यांनी काय तिकडे त्यांच्यावर केस झाली त्यांच्यावर कारवाई करा, पण ज्यांचा सबंध नसताना मुंडे साहेबावर किंवा त्या पंकजाताईवर विनाकारण आरोप करून त्यांना बदनाम करण्याचं जी काय कार्यक्रम यांनी चालवला आहे जाणून बुजून, आणि एकच जात टार्गेट केली हो, डायरेक्ट सुरेश धस म्हणला हे दोन नेते आणि ते सोडता इतर समाज अशी घोषणा जाहीर सभेत सुरेश धस करतो. सुरेश धसनी शपथ घेतली नाही का की मी सगळ्या समाजाला बरोबर घेऊन हे करीन म्हणून? आमदार असताना शपथ घेतली ना सुरेश धसनी, आणि सुरेश धस त्या आमदार घेतलेल्या शपथेचा बिन भंग केला सुरेश धसनी. सुरेश धसवर बी अनेक गुन्हे आहेत. सुरेश धसवर काल हे केलंय, सुरेश धसनी एका पार्टीच्या मुलाचा खून केला. सुरेश धसवर का कारवाई होत नाही? त्याच्या बायकोचं नाव घेतलंय, त्याच्यात क्लिप टाकली काल त्या लटपटे नावाच्या माणसाने. सुरेश धसला आणि सुरेश धसच्या बायकोला अटक करा, तो तो ऍक्च्युअली गुन्हेगार आहे. धनंजय मुंडे आणि पंकज ताई तरी नाहीत त्याच्यात, पण सुरेश धस ऍक्च्युअली गुन्हेगार आहे. सुरेश धसला आणि त्याच्या बायकोला अटक करा, पारड्याच्या खुनाच्या केसेसवर गुन्हा दाखल करा आणि त्याची चौकशी करण्यासाठी या मागणीसाठी आम्ही सगळे हे लोक इथं आलेलो आहोत.